बुलढाणा शहर बसस्टँड इथं आलोय मी. चला, जय शिवराय, जय भीम, जय संविधान. तर मी बुलढाणा या शहरामध्ये आलेलो आहे, इथं उतरलोय. तर हा बुलढाणा आणि हा मलकापूरला जाणारा रस्ता, सुरत, भोपाळ, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशला जाणारा रस्ता. तर आता इथं मी थोडं सरकारी दवाखान्यात पण जाणार आहे, कारण थोडं अंग खाजवत आहे ते पण. आणि इथं मोर्चा आहे, महाबोधी बुद्ध विहार बुद्धगया या ठिकाणचं मोर्चा आहे, ते पण दाखवणार आहे. तर सगळा हा व्हिडिओ बघा. आणि मी बघा मेन चौकामध्ये उतरले. हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, इकडं गाडगे महाराज, संत गाडगे महाराजांचा पुतळा तर मी दाखवत आहे. चला, हे बघा बघा अण्णाभाऊ साठे, बाबासाहेब, सगळ्यांचे पुतळे आहेत इथं मेन. आणि हो का छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा खूप छान आहे, खूप छान आहे. हे बघा बघा बघून घ्या. पहा डॉक्टर बाबासाहेब माता रमाई यांची प्रतिमा व जिजाऊ माता, इकडे जिजाऊ माता आहे आणि इकडे ज्योतिराव फुले आणि सावित्रामाई. खूप असे पुतळे आहेत आणि खूप बुलढाणा शहर मध्ये चौकामध्ये आहे, तर खूप चांगला आहे. इकडं अण्णाभाऊ साठे आणि छत्रपती शिवाजी महाराज, गाडगे महाराज यांचंही बघा पुतळा आहे आणि सगळ्या महापुरुषांचे पुतळे आहेत आणि खूप छान आहे. बघा हे मेन चौक आहे, तर खूप खूप छान आहे. तर खूप खूप मला छान आणि आनंद आनंद होत आहे, खूप खूप मला सुंदर वाटत आहे. चला मी पुढलं दाखवत आहे. चला भेटू असंच आणि मोर्चातलं पण दाखवत आहे. चला बाय बाय. तर बघा सरकारी दवाखाना आम्ही आलतो, तर अलाउन्स नाही काढायला इथं पण. चला म्हणलं आता झाला चालू आहे दवाखान्यातून, आता तिकडे मोर्चाकडे मी दाखवत आहे. तर चला बघा, चला बघा बुलढाणा सरकारी दवाखाना.
देशाचा कारभार संविधान पाही, एकमेव घटनाकार, हो एकमेव घटनाकार, ज्याने केला या उद्धार, एकमेव घटनाकार, ज्याने केला या उद्धार, संविधानात जिवंत घटनेचा शिल्पकार, संविधानात जिवंत घटनेचा जे शिल्पकार.
बघा, बघू शकता. समता सिंग.
मंडळींना विनंती आहे, समता सैनिक दल सोडून, कारण या ठिकाणी मानवंदनेचा कार्यक्रम होणार आहे, म्हणून सर्वांनी या मंचाच्या उजव्या बाजूला यायचं आहे. महिला जिथे बसल्या त्याच्या मागे जाऊन आपण उभं राहायचं आहे आणि सर्व समता सैनिक दल या ठिकाणी डाव्या बाजूला येतील. आपल्या भारतीय बौद्ध महासभा बुलढाणा जिल्हा दक्षिणचे सन्मान्य अध्यक्ष पी बी इंगोले साहेब यांनी समोर यायचं आहे. त्याचप्रमाणे आदरणीय के के शेगोकार साहेब, जिल्हाध्यक्ष बुलढाणा उत्तर.
हो का, मोर्चा पुतळ्यापासूनच निघत आहे. बघा, आता सुरू होत आहे. हा, चला काय रॅली जात आहे कलेक्टर ऑफिसला, मोर्चा घेत आहे. बघा बघा, बघू शकताय. सूर्यपुत्र भैया आंबेडकर यांची प्रतिमा स्मृतिचिन्ह हे आहे. बघा शकताय. हे सहा आणि सहा त्याला आले आलं कलेक्टर ऑफिस, आलं ऑफिस. सो विजय सो हा इथं जवळ आलं आलं. हे बघा, जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा. आता इथं मोर्चा येऊन ठेपला टेकला.
यांच्या नेतृत्वाखाली उत्तरचे अध्यक्ष के के शेगोकार साहेब, या ठिकाणी दक्षिणचे अध्यक्ष शांत राहा.
बघा, जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा चाललाय.
हा घोषणा देऊ नका, दोन मिनिटं, दोन मिनिटं घोषणा देऊ नका. या ठिकाणी सन्माननीय पी बी इंगोले साहेब, भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर या सर्वांना मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी भीमरावजी तायडे लाभलेले आहेत. मनुवादाच्या ताब्यातून इथून पुढे भीमराव साहेबांच्या आदेशान्वये आम्ही दीक्षाभूमीवर आता कब्जा केल्याशिवाय राहणार नाही. शंभर टक्के करू. या ठिकाणी कोण ट्रस्टी आहे, काय आहे? आदरणीय भीमराव साहेब आंबेडकर न्यायालय लढा देत आहे, बाळासाहेब आंबेडकर न्यायालय लढा देत आहे. आम्ही करतो आणि अनेक लोकांना या ठिकाणी बोलायचं आहे, वेळेच्या अभावी.
मी मोदी साहेबांना आवाहन करतो, विनंती करतो.
आम्ही जबाबदार राहणार नाही याची कृपया शासनाने नोंद घ्यावी. बंधुजन, आम्ही कशाकरता लढत आहोत? आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येकांचे गुरु आहेत आणि सर्वांना जय भीम करू याच ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भीम. धन्यवाद इंगळे साहेब. या ठिकाणी खऱ्या अर्थानं
आश्वासन आर्या या मुर्दार जिंदगीला जगण्यात काय अर्थ? मुर्दार जिंदगी आता जगायची नाही आहे, आता मैदानात उतरायचं आहे. मैदानात उतरण्याची वेळ आलेली आहे आणि मैदानात उतरण्याची वेळ आपल्याला आणलेली आहे. ती कोणी आणलेली आहे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. कित्येक वर्षापासून हा जो
बुलढाणा शहरामधलं हा का किल्ला आणि इथं शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचे पुतळा आहे काही वाटतंय. पण बघा, आणि इथून बस स्टँड काही अंतरावर आहे. चला, मी बस स्टँड दाखवत आहे. बस स्टँड इकडे आहे का? इकडं इकडं आहे का? चालतं जा. मेन इथून आहे ना? चालतं, चला. हे बघा, बस स्टँडला जात आहे. हो का, शिवाजी महाराज यांचा पुतळा. वा, बघा, शिवाजी महाराज यांचा पुतळा किती मोठा आहे, किती उंच आहे. बघा, खूप उंच आहे, दिसत नाही पण हा बघा, खूप उंच आहे शिवाजी महाराजांचा पुतळा. खूप मोठा किल्ला आहे असल्यासारखा आहे, लांबवर आहे. बघा, बघू शकताय, खूप उंच आहे. आणि याच्या पाठीमागचं महाग बस स्टँड आहे. तर दाखवितो बस स्टँड. हा बघा, हे बस स्टँड आलेला आहे. तर हा बघा, शिवाजी महाराजांचा पुतळा, हा खूप मोठा. आणि ही बस स्टँड. हा बघा, आला बघा बस स्टँड. आता मी बस स्टँडवर जाण्यासाठी आलोय. हा बघा बस स्टँड, बघा, बघू शकताय.
हे बघा बस स्टँड आलं आहे ना. हं. तर चला, मी आलेलो आहे बस स्टँडला. तर व्हिडिओ बघा आणि पूर्ण करा. व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ पाहत राहा. ज्या ज्या ठिकाणी तालुका, जिल्हा, गाव जिथं प्रबोधन झालं, जिथं मोर्चे झाले ते मी काढत आहे, दाखवत आहे. तर बघा, बघू शकताय. आणि हा बुलढाणा शहर, तिथलं बस स्टँड आणि इथं शिवाजी महाराजांचा पुतळा बी होता बघा, ते बी दाखविलं, मोर्चा दाखवला, तर खूप छान वाटलं. तर चला भेटू मग पुन्हा. हं? चला भेटूया. तर पहा, थोडं आज पुढे तुम्हाला नेतो, थोडं पुढं जाऊया आणि थोडं पुढं जाऊन हे करूया. हे बघा आलं बस स्टँड. चला बाय बाय, हाय. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. चला.